श्री स्वामी समर्थांचे दर्शन घडणे म्हणजे माझ्यासारख्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आनंदायी बाब आहे स्वामी दर्शनानंतर मंदिर समितीकडून महेश शिंगळे यांच्या हस्ते सत्कार होणं म्हणजे आपल्या आत्मसन्मानाचे गौरव असल्याचं मनोगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलं ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश शिंगळे यांनी राज ठाकरे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोची सन्मान केला यावेळी राज ठाकरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या पुढे बोलताना राज ठाकरे यांनी श्री वटवृक्ष स्वामी, स्वामी भक्ती नेहमीच आपण करीत आलेलो आहेत स्वामी समर्थांच्या कृपेने माझी व माझ्या कुटुंबियांची जीवन वाटचाल सुरू आहे असे भावोद्वार काढले मंदिर समितीचे चेअरमन महेश हिंगळे यांच्या कार्याने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या स्थानिक कार्याची चौफीर प्रगती झालेली आहे असेही मनोगत व्यक्त करून महेश शिंगळे व श्री वटवृक्ष महाराज देवस्थानच्या कार्यात शुभेच्छा व्यक्त केल्या यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष महेश शिंगळे प्रथमे शिंगळे मनसेचे आमदार बाळा नामगावकर मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर सोलापूर मनसे नेते दिलीप धोत्रे सचिन मोरे तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील राम मातोळे नागेश कुंभार बाबू वागसकर प्रशांत गिड्डे प्रशांत हिंगळे जैनुद्दीन शेख श्रीकांत पाटील देवेंद्र शिंदे तम्मा आवळेकर आदर्श अंकलगी समर्थ नरगे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे ए पी आय बागव पी एस आय खापरे मंदार महाराज पुजारी व्यंकटेश पुजारी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे विश्वस्त महेश गोगे श्रीशैल गवंडी संजय पवार खाजप्पा झंपले ऋषिकेश लोणारी सागर गोंडाळ अविनाश क्षीरसागर महेश मस्कले जयप्रकाश तोळनुरे विश्वास शिंदे व मनसेचे अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज रिपोर्टर आश्पाक मुल्ला आज चोवीस तास अक्कलकोट